नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 25 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 4 क्विंटलची, कमीत कमी 2020, सर्वसंदर आहे 2487, जास्तीत जास्त दर 2550 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 1 क्विंटल, कमीत कमी 2050, सर्वसंदर आहे 2050 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 206 क्विंटल, कमीत कमी 5010, सर्वसंदर आहे 5532, जास्तीत जास्त दर 5623 रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 3043 क्विंटल, कमीत कमी 6177, सर्वसंदर 6555, जास्तीत जास्त दर 6794 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 55 क्विंटल, कमीत कमी 6080, सर्वसंदर 6437, जास्तीत जास्त 6794 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 28 क्विंटल, कमीत कमी 6800, सर्वसंदर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 7700, सर्वसंदर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 8300 रुपये क्विंटल जात नंबर 1. शेतमाल करडई जाते सफेद, आवक 97 क्विंटल, कमीत कमी 6100, सर्वसंदर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 8140 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 6318 रुपये क्विंटल, कमीत कमी 3995, सर्वसंदर 4205, जास्तीत जास्त दर 4348 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.